बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ईश्वरचंद्र हलगरे लिखित कादंबरी आरसा, प्रकरण 18वे. अर्श, बशीर, शैलेश दादासह रवी ठाणे स्टेशनला बसला होता. रात्रीचे 8:15 वाजले होते आणि गाडीसाठी अजून 1.5 तास वेळ होता. रंजना, जोमन, कबीर या तिघांना भेटण्यासाठीच रवी लवकर आला होता. मात्र त्यांच्यापैकी एकही जण येईल याची त्याला खात्री वाटत नव्हती. दादा दिवसभराच्या दगदगीने कंटाळले होते आणि बाकड्यावर कडेला बसल्या जागीच पेंगत होते. माणसांची निर्जीव गर्दी आणि अनाऊन्समेंटच्या गोंगाटाशिवाय तिथं कसलंच अस्तित्व जाणवत नव्हतं. खूप त्रासदायक वाटत होतं ते. बॅगची चैन ओढून रवीने कवितेची वही काढली. या वातावरणात हीच एक गोष्ट त्याला जिवंत वाटत असावी. तो एक एक कविता वाचत होता. आपल्याच कवितेतले लिहितानाचे भाव आता बदललेले वाटले. प्रतीक प्रतिमांची सरळमिसळ झाल्यासारखी वाटली. काही कवितांचा चेहराच बदलला होता, तर काही कविता दाट धुक्यागत अंधुक झाल्या होत्या. फारच थोड्या कविता अशा वाटल्या की ज्या आपला आवाज आणि आकार टिकवून होत्या. काहींच्या कविता शतकानुशतके कशा टिकून राहत असतील? आपलं लिखाण तर 1-2 वर्षातच आउटडेटेड वाटतंय. नामदेव, तुकाराम, गालिब ग्रेट. फारच कच्चे कवी आहोत आपण. रवीला पुन्हा एकदा जाणीव झाली. माणसंही कवितेसारखीच तर असतात. रवीने वहीतली नजर काढून वर पाहिलं. काळासोबत काही थोडेफार बदलतात, काही मुळातूनच वेगळे होतात, तर फार थोडे लोक आपला रंग टिकवून असतात, आपली मुळं आपल्या मातीत रुतवून असतात. रवी! एका किंचित दबक्या आवाजाच्या दिशेने रवीने मान वळवली. साडीतली एक कृश मुलगी थोड्या अंतरावर उभी होती. डोळे आत गेलेले, चेहरा काळवंडलेला, हातपाय सुकलेले आणि पाठीला किंचित बाक आलेलं. ही रंजना तर नसेल? रवीने एक टक पाहत नजरेला ताण दिला आणि तो हादरलाच. ती ती रंजनाच होती. होय, तीच रंजना, जिला दिलबरमध्ये पहिल्यांदा पाहिलं तेव्हा तो पागल पागल झाला होता. जिच्या गोल चेहऱ्यात व सावळ्या रंगात कविताला पाहिलं होतं त्यानं. ती ती बारबाला होती, तरीही तिची प्रत्येक गोष्ट त्याला आवडायला लागली होती. हीच हीच ती रंजना, जिच्या सान्निध्यात तो हळूहळू वितळू लागला होता आणि आता पूर्ण वितळून नामशेष होण्याच्या मार्गावर होता.
तरी रवीचं मन रंजनाला दोष द्यायला अजिबात तयार नव्हतं. रंजना, रवीचा कंठ दाटून आला होता. एवढी खराब का झालीस? तो बाकड्यावरून उठण्याचा प्रयत्न करीत होता. बस बस, तू उठलास कशाला? रंजनाने पुढे होऊन रवीला खाली बसवलं. काही नाही झालंय मला, छान आहे मी. ती असं म्हणत असली तर तिच्या चेहऱ्यावरची उदासी लपत नव्हती. मीही ओळखतो तुला, तुला हा खोटा अभिनय चांगला जमतो ना? रवी म्हणाला. तू बरोबरच बोलतोयस रवी. पाठीमागून अल्ला कबीर एकदम पुढ्यात येऊन थांबला. रवीसाठी हाही आश्चर्याचा धक्काच होता. अरे तू पण आलास का? अपेक्षित नव्हतो का? कबीरने हसून भुवई उंचावली. मग फोन कशाला करायला लावला असतात? रवीही हसला. बरं जाऊ दे, कसं वाटतंय आता? तोंड खूप सुजलंय रे. जास्त काही नाही, होईल कमी. काळजी घे. रवीच्या खांद्यावर थोपटत कबीर तिथेच बाकावर जागा करत बसला. रंजना उभीच. तिला जागा व्हावी म्हणून अर्श, बशीर, शैलेश उठून दुसऱ्या बाकड्यावर गेले. दगदगीने दादाला तर चांगलीच डुलकी लागली होती. रंजना दादा व कबीरच्या मध्ये बसली. तू एवढी खराब कशी झालीस? पहिल्यांदा ओळखायला बी नाही मी. तू काय होतीस आणि काय झालीस? मला ती सुरुवातीची रोजी बघायची. रवी म्हणाला. तुला आता ती कधीच दिसणार नाही रे. का? ती आता लोळी पांगळी झाली. रंजनाच्या या वाक्यावर रवीने चमकून पाहिलं. वय, आता तुझ्यापुढे आहे ती फक्त रंजना. मुनींद्रनं रोजीला चगळून फेकून दिलंय. रोजी सुंदर होती, हुशार होती, पण गरीब होती. आणि मुनींद्र श्रीमंत होता. काम झाल्यावर श्रीमंत लोक गरीबायला काय करतात हे तुला माहीतच आहे. नक्की काय झालंय सांगशील की नाही नीट? रवीला आता धीर धरवत नव्हता. आपण नरिमन पॉईंटला भेटलो त्याच्या दुसऱ्या दिवशी मी पार्ल्याला राहायला गेले. मुनींद्र म्हणला, ओ लडका पागल हो गया है, कुछ भी करेगा, तुम अकेले मत रहो. मी त्यानं सांगितलं तसं केलं. सारं सामान घेऊन त्याच्या संग गेले. तिथं गेल्यावर माझं सारं रुटीन बदलून गेलं. सुरुवातीला जरा त्रास झाला, पण नंतर सवय झाली. मुनींद्रसोबत करमू लागलं. तो धंद्यावरून रात्री उशिरा यायचा. मी स्वयंपाक करून ठेवायचे. आम्ही दोघं मिळून जेवायचो. तो आता डान्स बारला जात नव्हता, त्यामुळे मी अजूनच खुश होते. कधी मूड आला तर आम्ही घरीच प्यायचो आणि झोपून जायचो. असं सगळं छान सुरू असताना एका दिवशी गाडी रुळावरून घसरली.
ही घटना मी गेल्यानंतर 2-2.5 महिन्यानंतरची आहे. रंजनाचा आवाज कापरा झाला. काय झालं नक्की? कबीर म्हणाला. त्या दिवशी मी आराम खुर्चीत बसून खिडकीतून बाहेर बघत होते. 18व्या मजल्यावरून मुंबई निव्वळ धुळल्यासारखी दिसत होती. धुळीत जन्मलेले मी एक दिवस एवढ्या उंचीवर येईन असं वाटलं नव्हतं मला. माझ्याजवळ आज गाव आणि गावची हळवी आठवण सोडली तर काय नव्हतं. भारी सोसायटीत मोठं घर, प्रेमळ नवरा आणि हवं ते घ्यायची ऐपत होती माझी. असा विचार करत मनात पेढे खात होते मी. बसून कंटाळल्यावर खिडकीच्या काचा बंद करून AC सुरू केला. एकटीच्या स्वयंपाकाचा कंटाळा आलता. सकाळी फक्त एक ग्लास फ्रूट ज्यूस घेतला, त्यामुळे आता भुकेची जाणीव होत होती. ऑर्डर केलेला पिझ्झा अजून आला नसल्यानं मी TV बंद करून कॉटवर आडवी झाले. थंडगार झालेल्या रूममध्ये लुसलुशीत रग अंगावर घेऊन कॉटवर लोळण्याचं सुख मी अनुभवत होते. मुनिंद्र घरी असायचा तवा वेळ जायचा. तो घरी नसल्यावर जीवाची घुसमट व्हायची. कधी कधी काम असल्यावर त्याला 4-4 दिवस बाहेर जावं लागायचं. गुजरातला गावी गेल्यावर आठवडाभर तो यायचाच नाही. मग कोंडमारा ठरलेला. वय जास्त होतं त्याचं. त्याच्यासंग बाहेर जायला कम्फर्टेबल वाटायचं नाही, पण स्वभाव आवडायचा त्याचा. मनानं खूप चांगला होता तो. बार लाईनमधून आलेल्या माझ्यासारख्या मुलीला एकटं सोडून जातो, कधीच कसला संशय घेत नाही, ह्याचं नवल वाटायचं. शिल्पा, शबाना, नजवा, आसमा, अमिनादी, माझ्या कायम पुढे मागे राहणारे स्टुवर्ड, असं सगळं जीवाभावाचं गणगोत सोडून येताना त्रास झाला मला. पण इलाज नव्हता. ही नवी दुनिया बसवण्यासाठी जुनं काही सोडावंच लागणार होतं. ते मी सोडलं. ती बार लाईन आणि पूर्वीचे सगळे कॉन्टॅक्ट फोनमधून आणि डोक्यातून बी काढून टाकले. आता फक्त हा साई रेसिडेन्सीमधला 405 नंबरचा फ्लॅट हेच माझं विश्व होतं. मुनिंद्रचे काही मोजके मित्र हेच माझे मित्र आणि घरी येणारे त्याचे पाहुणे हेच माझे पाहुणे होते. मी एका फ्लॅटमध्ये बंदिस्त झालते, तरी मनानं मुक्त झालते. स्वतःच्या घरात मोकळा श्वास घेत होते मी. पैशासाठी कुणापुढं लाचार व्हायची गरज राहिली नव्हती आता. तो आनंद शब्दात न मावणारा होता. डोरबेल वाजली तशी माझी तंद्री भंग पावली. उठून मी आय होलमधून बघितलं. डिलिव्हरी बॉय होता. दार उघडलं. इतनी देर क्यों रे? मी त्याला दटावलं. दूसरी तरफ गया था मॅम, तो म्हणला. मेरे को ऑर्डर टाइम पर मांगता है, देख ले, अगली बार ऐसा किया तो मैं दूसरी तरफ से मंगाऊंगी.
नाही मॅम. त्या बिचारीची मान झुकलेलीच होती. असून चाइनीज फूड नहीं है क्या तुम्हारे यहाँ? हमारे यहाँ तो नहीं है, मगर मैं दूसरी तरफ से ला दूंगा मैम. ठीक है, बोलूंगी तो ला देना. मी त्या डिलिव्हर बॉयला नंबर मागितला. त्यानं लगेच एका कागदावर लिहून माझ्या हातात दिला. मी तो कागदाचा चिटोरा आणि पिझ्झा घेऊन आत आले. दार लावून घेतलं. पिझ्झा किचन वट्ट्यावर ठेवून उभ्यानंच अर्धा संपवला. नंतर बेडरूममध्ये येऊन कॉटवर आडवी झाले. विचार भरकटत होते. नेहमी एकटे असताना भरकटतात असे. 10 दिवस झाले तरी मुनिंद्र गुजरातवरून आला नव्हता. जायच्या आधी म्हणला होता तुला घेऊन जातो, आणि जाताना गेला एकटाच निघून. नवा देश, नवे लोक बघायला मिळणार म्हणून मी नटून बसले ते, पण जमायलाच नाही. जाऊ दे, एक ना एक दिवस जायचंच होतं नवरी होऊन. ह्या कल्पनेनं माझ्या अंगावर काटा उभा राहिला. तरी स्वप्नांचा आनंद घेतच होते मी. व्हय, नवरी होऊन जायचंय आपल्या हक्काच्या घरी. फुलांनी सजल्या महालात नव्या वधूवराचा जोडा किती दिसल शोभून. भांगात सिंदूर, नाकात नथ आणि चुडीदार घागऱ्यात कशी दिसन मी, अस्सल गुजरातीन. मग हनीमून मनाप्रमाणे आणि मनासारख्या जागी. तवा अपराधीपणाची कुठलीच बोच नसेल. कुठं जावं बरं हनीमूनला? काश्मीर वगैरेचं चित्र डोळ्यांपुढे आणायला बघितलं, पण डोळ्यांपुढे काहीच येईना. मग मी एका कल्पनेतल्या राजवाडा टाईप हॉटेलमध्ये आमचा हनीमून रंगवला. मुनिंद्र संग प्रत्येक क्षणाचं सोनं करू, खूप खूप फिरू, खूप भटकू, जगण्याचा मनमुराद आनंद घेऊ. ती एक झिंग असल, दारू सिगरेट ड्रग्सपेक्षा वेगळी आहे, मनाला हवी हवी वाटणारी. आणि त्या कैफातच मला कधी डोळा लागला ते कळालंच नाही. डोरबेल वाजली. मी खडबडून जागी झाले. आयहोलमधून बघितलं, साक्षात मुनिंद्र होता. त्याला करकचून मिठी मारावं वाटलं, पण मी मनाला आवर घातला. त्याला शांतपणे आत येऊ दिलं. कॉटवर बसून त्याच्याकडे एकटक बघत राहिले. तो बाथरूममध्ये जाऊन फ्रेश झाला. अजून तो माझ्यासंग एक शब्दही बोलला नव्हता. आला असेल थकून म्हणून मी बी काही बोलले नाही. त्यानं किचनमध्ये जाऊन पाणी पिलं व बेडरूममध्ये येताना तो कागदाचा चिटोरा हातात घेऊन आला. माझ्या अंगावर तो कागद भिरकावून एकदम चढ्या आवाजात म्हणला, ये किसका नंबर है? मी म्हणले, पिझ्झा मंगवाया था, डिलिव्हरी बॉय का है? त्याच्या बोलण्याचं मला आश्चर्य वाटलं. असं संशयानं बोलण्याची त्याची ही पहिलीच वेळ होती. उसको किचन तक लाने की क्या जरूरत पडी?
वो किचन तक नहीं आया था. अजून भी मी शांतच होते. कौन था देखने के लिए? और वैसे तुम बार वाली का कुछ भरोसा है क्या? त्यानं खुर्चीत बसून सिगरेट शिलगावली. क्या बोल रहे हो मुनिंद्र, आपको हुआ क्या है? आता माझाही आवाज चढला. जो देखा है वही तो बोल रहा हूं. विस्की काढून पॅक बनवताना तो माझ्याकडे अनोळख्या गत बघत होता. 10 दिन तुमको रहा नहीं गया तो तूने डिलीवरी बॉय को अंदर लिया और आगे के लिए नंबर भी रख लिया. क्या बक रहे हो? माझ्या अंगाचा तीळ पापड झाला होता. उठून त्याला सरळ खिडकीतून बाहेर फेकून द्यावं वाटलं, पण थोडीच मला तो उचलणार होता. आणि तसं काही करायला गेले असते तर त्यानंच मला लगेच खाली फेकून दिलं असतं. बारवाली हो, औकात औकात में रहो, इतना हंगामा जरुरी नहीं. त्यानं माझ्याकडे रागात बघितलं व ग्लास तोंडाला लावला. मेरे साथ सोते हो तो तुम्हारी कौन सी औकात है, बताओ. मी असं म्हणताच हातातला ग्लास त्यानं फरशीवर भिरकावला. काचेचे तुकडे सगळ्या रूममध्ये उडाले. मग उठून त्यानं कमरेचा बेल्ट काढला आणि मला ढोरागत मारत सुटला. मी ओरडत होते, बेल्ट पकडत होते, पण तो इतका रागात होता की माझं काहीच चालेना. मन भरेपर्यंत मारल्यावर तो घाम पुसून खुर्चीत बसला. मला पडल्या जागी चक्कर येत होती. खूप वेळानं मी डोळे उघडले तेव्हा माझ्या उशाला माझी बॅग होती आणि मुनिंद्र अजून बी पितच होता. चलो निकल पडो, अभी के अभी. हाताला जोऱ्यात झटका देऊन त्यानं आदेश दिला. त्याचं शरीर आता लूज पडलं होतं. मर जाऊंगी मगर कहीं नहीं जाऊंगी. मी दोन्ही हात लादीवर रुतवत उठून बसत त्याच्या इतक्या जोरात आवाजात म्हणले. माझे केस विस्कटले होते आणि डोळे सुजले होते. नंतर थोडा वेळ तो काहीतरी बरळला आणि डोळे झाकून पडून राहिला. त्याला खूप चढली होती. तेव्हा रात्रीचे 10 वाजले असावेत. आम्ही दोघं बी जेवायला नव्हतो. मी परत तिथंच काचा बाजूला सारून कलंडले. माझ्या अंगात अजिबात शक्ती राहिली नव्हती. डोळे उघडू वाटत नव्हते. मनात वाईट वाईट विचार येत होते. वाटत होतं मुनिंद्र रात्री उठून मला मारून टाकील. भीतीनं गारठून गेले होते मी, पण त्यानं तसं काय बी करायला नाही. रात्री एक दोनदा जवळ येऊन कलट मात्र केला. मी सरळ धुडकावून लावले. अंगाला हात बी लावू दिला नाही. मी ह्याच्यापेक्षा दुसरं काय करणार होते? हीच माझी ताकद होती. मुनिंद्र माझ्या मनातून आता उतरला होता. तरी फिरून असं बी वाटत होतं की त्याचा स्वभाव इतका वाईट नाही. मनानं चांगला आहे तो. एखादी गोष्ट पटायला नसली तर तो बोलून दाखवतो. मग असा येड्यासारखा का वागला मला काहीच कळेना. मी त्या थंडगार लादीवर गरम डोक्यानं रात्रभर तळमळत होते. झोप मला पारखी झालती.
सकाळी उठल्यावर तो पुन्हा माझ्याजवळ येऊन लाडात म्हणला, सॉरी डार्लिंग, रात में कुछ ज़्यादा ही चढ़ गई थी. त्यानं माझा हात हातात घेतला. चलो छोड़ दो, आज हम लोनावला जाएंगे, बहुत दिनों से घूमे नहीं हम और मूड भी अच्छा हो जाएगा. त्याचं अचानक उफाळून आलेलं प्रेम डुप्लिकेट वाटावं असं कोरडं होतं. मला काही खरं वाटत नव्हतं, पण मी नकार बी द्यायला नाही. तसं केलं असतं तर तो परत भडकला असता. आवरून आम्ही 11ला लोणावळ्याला निघालो. दोघंच. मुनिंद्र ड्रायव्हिंग करीत होता, मी बाजूला बसून होते. कुणी कुणाशी बोलत नव्हतं. पनवेलला आल्यावर एका आईस्क्रीम पार्लर पुढे त्यानं गाडी थांबवली. म्हणला, आईस्क्रीम तो लाओ, मूड हुआ है, रबडी होगा तो बढिया रहेगा. मी काहीच न बोलता पर्स घेऊन खाली उतरले. आईस्क्रीम घेऊन मी परत येतानाच मुनिंद्रनं गाडी सुरू केली व वळून बी न बघता सुसाट निघून गेला. मी बघत होते आणि बघण्याशिवाय काहीच करू शकत नव्हते. माझे डोळे पाण्यानं डबडबले होते. सारं जग काळं कुट्ट नरक वाटलं तर आकाशात भरकटणाऱ्या एकाकी पक्षागत मनाची अवस्था झालती. जगाला नको असलेला हा जीव का म्हणून ठेवावा? द्यावं झुकून कोणत्या बी वाहनापुढे, क्षणात खेळ खतम. दुनियेला आपला जाच नको आणि आपल्याला दुनियेचा त्रास नको. सगळ्याची सगळ्यातून मुक्ती. पण फक्त एकदा मुनिंद्रला विचारावं, तो असं का वागला? डिलिव्हरी बॉयचा संशय हेच कारण होतं का अजून काही? मन मोठं हैवान असतं. भरतीतल्या बुटीसारखं हेलकावे खायला त्याला मजा वाटत असावी. मुनिंद्रच्या तोंडून ऐकावं म्हणून मी पनवेलवरून दुपारपर्यंत पार्ल्यात आले. ब्लॉक बंद होता. वाटलं दारावर धडका देऊन जीव द्यावा. खूप राग आलता मुनिंद्रचा. पर्समधून फोन काढून फोन केला, लागलाच नाही. त्याच्या शर्मा नावाच्या एका मित्राला लावला. तो एक दोनदा घरी आलता, आमची ओळख झालती. शर्माने जे सांगितलं तो माझ्यासाठी दुसरा धक्का होता. मुनिंद्रनं मागच्याच आठवड्यात दुसरं लग्न केलंय आणि आता तो मुंबईत दुसऱ्या जागी नवा संसार सुरू करणार आहे. तिची आधीची बायको मेल्यावर महिन्याच्या आतच त्यानं दुसरं लग्न केलंय. तो आता माझ्यासंग कसला संबंध ठेवणार नव्हता. मला साऱ्या अंगात खिळे ठोकल्यागत वेदना झाल्या. शर्मानं पुढे हे बी सांगितलं की तो माझ्यासंग लग्न करणार होता, पण त्याच्या म्हाताऱ्या आईनं भयंकर विरोध केला. म्हणली, बारवाली संग लग्न केलास तर मी जीव देते. मग मी समजून चुकले की आईमुळेच मुनिंद्र तसा वागला. दोष तर कुणाला देऊ? शेवटी नियतीलाच कटघऱ्यात उभी करून मी फोन कट केला.
आणि त्या साई अपार्टमेंटच्या बाहेर पडले. कुठं जावं, काय करावं काहीच कळत नव्हतं. नुसतं भटकत फिरायचं, ह्या रस्त्यावरून त्या रस्त्यावर. दिवसभर चलून पायाला गोळे आलते. शेवटी अंधार पडल्यावर मला एकच आधार आठवला, आमिनादीचा. तिला न सांगताच मी बार लाईन सोडलं होतं. तरी गळ्यात पडून मन मोकळं केल्यावर ती माफ करणार ह्याची खात्री होती मला. मला तिचा स्वभाव माहीत होता. रागावल्यावर शिव्या देईल, मारील, पण नंतर जीव बी तेवढाच लावते. आमच्यासारख्या मुलींचं मन तिला बरोबर कळतं. मी रात्री उशिरा रंजीशवर आले तेव्हा मला खरोखरच खूप भरून आलतं. मी अमिनादीच्या गळ्यात पडून खूप खूप रडले, मन मोकळं होईपर्यंत. आणि दुसऱ्या दिवसापासून मला धंद्यासाठी बाहेर पडावं लागलं. रोज रात्री भरपूर मेकअप करून मीरा रोड स्टेशनला जाऊ लागले. कस्टमरकडे बघून लाचार हसताना मनात दुःखाचा जोकर वाकुड्या दाखवायचा. डान्स बार जॉईन करेपर्यंत मला हे करावंच लागणार होतं. आधीचे संपर्क तुटल्यामुळे चांगलं हॉटेल मिळायला बी प्रॉब्लेम येत होता. रवी, त्या काळात तुझी भरपूर आठवण आली, पण उगाच तू डिस्टर्ब होशील म्हणून संपर्क नाही केला. तुला भेटायला कॉलेजला बी येऊ वाटलं, पण नाही आले. मला उगाच तुला त्रास द्यायचा नव्हता रे. तू चांगला अभ्यास करून इंजिनियर व्हावा असंच वाटलं मला. खरं तर मी तुला कधीच भेटणार नव्हते. आता फक्त तुझा ॲक्सिडेंट झालाय आणि तू गावाकडे चाललास हे कळल्यानंच मी आले. पण मला बी तुला अशा अवस्थेत बघून रडू येऊ लागले. किती खराब झालास रे तू. रंजना रवीकडे पाहत होती. तिचे डोळे कारुण्याने भरून आले होते. रवी काहीच बोलला नाही. त्याने मान खाली घातली. हे आता पुरं होईल असं वाटत नाही. बॅगच्या तळाशी असलं कादंबरीचं टिपण वर काढत त्यानं कबीरकडं पाहिलं. खूप जीव लावून काम केलं यावर, तुला माहीतच आहे. वाटलं होतं हे पूर्ण होईल, एक गंभीर विषय समाजासमोर येईल, पण जाऊ दे. नाही रवी, तू नक्की पूर्ण करशील हे मला खात्री आहे. रवीला मध्येच थांबवत कबीर म्हणाला, बरा झाल्यास तू परत मुंबईला ये. तुझं इंजिनिअरिंग आणि हे लेखन दोन्ही पूर्ण कर. परिस्थिती काही सदा सर्व काळ सारखी असत नाही. मला बी वाटतं तसंच व्हावं, पण आपल्या वाटण्या न वाटण्यावर गोष्टी घडत असत्या तर. रवीने नकारात्मक मान हलवली. चल जाऊ दे, ठेव हे. कादंबरीचं बाड त्याने कबीर पुढे धरलं. याचं काय करायचं ते तुला सांगायची गरज नाही. एकदा तू म्हणाला बी होतास रंजनाची स्टोरी लिही म्हणून. आता ते काम तूच कर. रंजना तुझ्या समोरच आहे. हो, आणि तू सुद्धा, कबीर म्हणाला. पण हे एवढं साधं सरळ नाही रवी. आणि मला लिहायचं म्हटलं तर खूप वेगळा विचार करावा लागेल.
ते तू ठरव. रवी शांत होता. रवीच्या हातातून बाळ घेऊन कबीरने मांडीवर ठेवलं. रवीने डोळे मिटून डोकं मागे कटड्यावर टेकवलं होतं. कादंबरी मार्गी लागली. आता ती तिची वाट चालेल. पण रंजनाचं काय? पुढं तिचं काय होणार? संधी प्रकाशाच्या काठावर कधीची ताटकळत बसली एक सुवासीन, निर्माल्याचे दिवे पाण्यात सोडण्यासाठी. पण संचिताचा पूर वाढत नाही आणि मनाचा काळोख गडद व्हायचा थांबत नाही. आकाशाला शिळी लावून रडणारं पोर आजही रडेल. म्हाताऱ्याची धांदरट काठी आजही धडपडेल. काळोख गडद होताना आजही लटकेल वटवाघूळ उलट. आणि आणि माणसांच्या किनाऱ्यावरून कर्कश ओरडत जाईल एक टिटवी. होय, टिटवी. रात्रीच्या दुस्वप्नांची सोबतीन. स्वप्नाचा काळा तुकडा भिरभिरीत येऊन पडावा उशाला आणि यावी जाग अर्ध्या रात्री अचानक. व्हावं भवी जगाचं हे अश्लील रूप पाहून रंकरावाचा रती महारथीचा उघडा नागडा प्रवास. कोण कुठला माणूस तो विश्वाचं नंदनवन केल्याच्या आविर्भावात फिरतो आहे. अपूर्णतेचा शाप जन्मताच भाळावर करून घेतलेला हा तोच माणूस निर्मिकचा बाप असल्याचं सांगत फिरतोय. विषमतेचा शाप वागणाऱ्या माणसा, आधी कर स्वतःचं नंदनवन. बघ माणसाकडे माणूस म्हणून, माणसातल्या माणसाची पूजा कर, मग पड बाहेर विश्वात्मक मंदिर बांधण्यासाठी. तू जगाची चिंता सोड. अनादी अनंत काळाची ही वहिवाट उदय विकास अंत या चाकरीतून जातच आहे, जाणार आहे. फक्त तू तुझा चेहरा साफ करून घे आणि एकदा बघून घे नीट तुझ्याच कुळाकडं. मानवतेची शिळी करून स्वार्थ बघू पाहणाऱ्या तुझ्या बुरसट बुद्धीचं कधी होणार क्षालन? अबाधित चराचराला नासवत तू घालू पाहतोय त्यांच्या स्वातंत्र्यावर घाला. जात धर्म वंश वर्गाने माणसा माणसात भेद करू पाहणाऱ्या तुझ्या नीतितंत्राचं शास्त्र कोणतं? ज्ञानाच्या ग मध्ये जगणाऱ्या माणसा, प्रगतीचे इमले बांधताना आत डोकावणाऱ्या खिडक्या एकदा तपासून घे आणि घराबाहेर पडताना ठेवत जा खिशात एक छोटा आरसा. स्वतःच कोण हे विसरल्यानंतरची पंचायत मोठी आहे. रवी शून्य नजरेने स्थिर चित्त बसून होता. जोमन आलाच नाही वाटतं. नंतर एकदम काहीतरी आठवल्यागत म्हणाला, नाही आला, कामात असेल. कबीर, नाहीतर विसरला बी असेल. कुणाचा मेसेज कुणी एवढं ध्यानात ठेवावं असं कुठं आहे? त्यात श्रीमंतांनी तर नाहीच नाही. साध्या लोकांकडं पाहायला त्याला वेळच कुठे असतो. चल जाऊ दे, तू आपली मस्त राहा.
रवी रंजनाकडे पाहत बोलत होता. आणि त्या पैसेवाल्या लोकांच्या जास्त नादी लागू नकोस. उद्या जोमन भेटल, नाहीतर अजून कुणी. अजिबात विरघळू नकोस. मुनिंद्र संघ जरा काय पाघळलीस, काय झालं त्याचं? चल, मी काय सांगणार. तुझ्या एवढूशा आयुष्यात लई काळं पांढरं पाहिलंस तू. इथून पुढे बी तुडवत राहा तुझी वाट धीरानं. रंजनाचा चेहरा कोरा करकरी दिसत होता, कुठल्याच भावभावनांशिवाय असावा तसा. देवगिरी एक्सप्रेसची अनाऊन्समेंट झाली तसा रवी जागेवरून उठला. ट्रेन प्लॅटफॉर्मवर येत होती. घनघोर झोपेतून खडकडून उठलेले दादा हातातील बॅग सावरत गाडी पाहायला सज्ज होते. चला मित्र हो, बाय बाय. रवीने सर्वांकडे पाहून हात हलवला. तसे सर्वजण वळून आपापल्या मार्गाला लागले. रंजना मात्र एक पाऊल पुढे आली. रवीनं पाहिलं. विश्वाच्या अतीव करुणेने तिचे डोळे डबडबलेले होते. तिला काहीतरी बोलायचंय त्याने ओळखलं. तो क्षणभर अडखळला, परंतु क्षणभरच. नंतर काहीच न बोलता ट्रेनकडे चालू लागला. तीही काहीच बोलली नाही, फक्त पाहत राहिली पाठमोऱ्या त्याच्याकडे हजार डोळ्यांनी, टिपता येतील तेवढे क्षण टिपत, वाळवंटातील पाण्याच्या असोशीने. कबीर अजूनही बाकड्यावरून उठला नव्हता. तो हे दृश्य पाहत होता आणि आपल्या परीने त्याचा अन्वयार्थ लावत होता. ट्रेन हलल्यानंतर मात्र रंजना पदर डोळ्याला लावून जाण्यासाठी वळली, तर कबीर अजूनही बसून होता, मान खाली घालून हातातल्या पत्रावळ्याकडे एक टक पाहत. धन्यवाद. लेखक ईश्वरचंद्र हलगरे यांच्या आरसा या कादंबरीच्या अभिवाचनाची इथे सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीच्या अभिवाचनासह. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.